हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी पाच बटाटे घेतले आहेत. मीडियम आकाराचे मी हे बटाटे घेतले आहेत, खूप जास्त मोठे देखील नाही, खूप जास्त लहान देखील नाही. आता हे बटाटे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर पाहू शकता इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि दीड तांबे यामध्ये पाणी घातले. आता याचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपले बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य घेऊया. तर इथे मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हे बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला कांदे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व कांदे कट करून घ्यायचे आहेत. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर अशाच पद्धतीने मी सर्व कांदे कट करून घेते. तर पाहू शकता इथे मी सर्व कांदे बारीक कट करून घेतले आहेत. आता आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता याच पद्धतीने आपल्याला टोमॅटो देखील कट करून घ्यायचा आहे. इथे सर्व टोमॅटो मी कट करून घेते. तर इथे मी सर्व टोमॅटो कट करून घेतला आहे आणि इथे मी आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. लसूण तुम्ही असा बारीक कट केला तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग ठेचून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही लसूण कट करून घ्या. तर इथे मी सर्व लसूण कट करून घेतला आहे. आता हा लसूण आपण साईडला करूया आणि आपल्याला कोथिंबीर देखील बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर निसून धुवून घेतली आहे. आता ही देखील आपण बारीक कट करून घेऊया. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मी सर्व कट केलेलं काढून घेतले आणि मिरच्या देखील मी कट केल्या आहे. मिरच्या कट करताना व्हिडिओ स्किप झाला होता. आता हे आपण साईडला ठेवून घेऊया आणि पाहू शकता आपले बटाटे देखील उकडून झाले आहेत. आता आपण हे बटाटे देखील सोलून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व बटाटे सोलून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी सर्व बटाटे सोलून घेतले आहेत. आता हे बटाटे आपल्याला हाताने असे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला सुरीने बारीक कट केले तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग असे हाताने बारीक केले तरीसुद्धा चालणार आहे. बटाटे गरम असतील तर थोडे थंड होऊन द्यायचे आणि मग असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे हाताला भाजणार नाही. कट केल्यापेक्षा हे असे बारीक केले ना तर ते खूप छान लागतात. पण ज्याची त्याची आवड असती, तुम्हाला हवं तर तुम्ही कट करून घ्या किंवा मग अशा पद्धतीने बारीक करून घ्या. तर पाहू शकता इथं सर्व बटाटे मी बारीक करून घेतले आहेत. आता इथे गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर इथे मी छोटा एक चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला जो आपण लसूण कट करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि लसूण तेलामध्ये आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. ज्या हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत त्या देखील यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. छान परतल्या की हिरव्या मिरचीचा तिखटपणा छान असा भाजीमध्ये उतरला जातो. आता यामध्ये आपल्याला जो बारीक कट केलेला कांदा आहे तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला टोमॅटो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला मऊसूत होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसूत झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर एक छोटा चमचा यामध्ये मी हळद घातली आहे. एक छोटा चमचा धना पावडर घालायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता जे बटाटे आपण बारीक करून घेतले होते ते देखील यामध्ये सर्व घालून घ्यायचे आहेत.
इथे सर्व बटाटे मी यामध्ये घालून घेतलेत. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपण एक मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे. बटाटे शिजले आहे त्याच्यामुळे फार वेळ काही लागत नाही आणि ह्याच्यावर झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. एक मिनिटभर आपण हे परतून घेऊया. तर एक मिनिट झाला आहे. मी एक मिनिटभर हे बटाट्याची भाजी छान परतून घेतली आहे. आता ह्याला आपण एकदा हलवून घेऊया. आणि जर बटाटा मोठे वाटत असेल तर कलत्याच्या साहाय्याने थोडे बारीक केले तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती कोथिंबीर घालून घेऊया. तर मी गॅस बंद केला आहे आणि आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे पुन्हा सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.